हे जे कव्हर आहे ना ते थोडं नरम पडतं आणि त्यामुळे सहज. हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज मला तुमच्याशी काही किचनच्या गोष्टी शेअर करायच्या आहे आणि काही बाकीच्याही गोष्टी आहेत त्या शेअर करणार आहे. ओव्हरऑल मी आज तुमच्याशी माझा morning to night routine share करेल. आणि अश्विन ऑफिसला गेले आहेत, रियांश तर सकाळी स्कूलला जातो. सो नाश्ता झालेला आहे, आता राहिला आहे स्वयंपाक. स्वयंपाकाचीही थोडीफार तयारी करून झालेली आहे, कटिंग करून झालेली आहे, कुकरही रेडी आहे. पण त्याआधी ना एक स्त्री म्हटलं किंवा एक गृहिणी म्हटलं तर नुसतं घर सांभाळणे किंवा किचन सांभाळणे, घराची साफसफाई, घरातले फॅमिली मेंबर्स यांची काळजी, या सगळ्या गोष्टी ना आपल्याला करायच्याच आहे. त्यासाठी काही ऑप्शन नाही आहे. जर तुम्ही हाऊस हेल्पर लावत असाल तर ती वेगळी गोष्ट, पण या व्यतिरिक्तही आपण आणखी काही करायला हवं, स्वतःसाठी वेळ काढायला हवं, आणखी आपल्या ज्या हॉबीज आहेत त्या जोपासायला हवं, इतर काहीतरी आपण करायला पाहिजे. हे मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमधून सांगत असते आणि म्हणूनच माझ्या व्लॉग थ्रू मी अशा व्हेरायटी तुमच्याशी शेअर करत असते. माझ्या व्लॉगमध्ये कधी cleaning vlog असतात, कधी डेली routine vlog असतात, कधी lifestyle vlog असतात, कधी motivationvlog असतात. आणि म्हणूनच मी हे सगळं कॉम्बिनेशन यासाठीच तुमच्याशी शेअर करते, कारण फक्त यामध्येच आपल्याला अडकून राहायचं नाही आहे. या व्यतिरिक्तही आपण बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. पण होतं असं की जेव्हा मी cleaning चे किंवा जेव्हा घरगुती व्लॉग्स टाकते, म्हणजे डेली रुटीनचे किंवा cleaning चे हे सगळे व्लॉग्स टाकते, तेव्हा त्या व्हिडिओजला तुमचा खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो. पण या व्यतिरिक्त म्हणजे लाईफस्टाईल असू देत, beauty टिप्स असू देत, अबाउट beauty किंवा मेकअपचे व्हिडिओज असू देत, त्या व्हिडिओजला थोडं प्रतिसाद कमी मिळतोय. तर माझं तुम्हाला हेच सांगणं आहे की या सगळ्यासोबत आपल्याला आपल्या स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे. आपण कसं प्रेझेंटेबल, त्यानंतर आपल्याला थोड्याफार गोष्टी माहीत असायला हव्या आणि म्हणूनच त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करत असते. सो असो, आता सुरुवातीलाच खूप बोलले तर अश्विनचा नाश्ता झाला आहे, त्यांच्यासाठी मी वेगळा नाश्ता बनवला होता आणि आज रियांशच्या टिफिनसाठी मी छान हलवा बनवलेला. सो माझ्यासाठीही मी तेव्हा एक्स्ट्रा बनवून ठेवला. आता याला छान गरम करते. खूप दिवस झाले हलवा खाण्यातच आला नाही. प्रत्येक वेळी असं होतं की गोड खायचं नाही आहे, साखर खायची नाही आहे, तेलकट खायचं नाही आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या आवडणाऱ्या गोष्टी असतात ना त्याही कधी कधी राहून जातात. तर हलवा मला आठवत नाही मी लास्ट टाईम कधी खाल्लेला, म्हणून आज कधीतरी रियांशसाठी बनतो तेव्हा 1-2 घास माझ्यासाठी ठेवत असते, पण आज प्रॉपर ब्रेकफास्टच मी त्याचा करणार आहे. तर गरम करून घेते, एका साईडला कुकरही लावून घेते. आणि एकटी असले ना की कामं जरा पटापट होतात. जसं काल रियांश घरी होता तर त्याच्यामुळे कामं कधी त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, कधी किचनच्या गोष्टी, कधी त्यालाच काहीतरी बनवून हवं असतं. तर त्या सगळ्यांमध्ये कसा वेळ जातो ना माहिती पडत नाही. पण जेव्हा एकटी असते तेव्हा किचनचीही कामं बऱ्यापैकी लवकर होतात आणि मला जी बाकीची कामं करायची असतात तीही पटापट होतात. हलवा गरम गरम बनला की खायला मजा येते आणि तो बनवून ठेवला की मग तो असा भुरभुरतो. तर त्यात मी बरेचसे ड्रायफ्रूट्स टाकले होते, काळे मनुके टाकले आणि साखर नेहमी कमी टाकते. रियांशसाठी बनवायचं असेल तर साखर म्हणजे बऱ्यापैकी असते, पण सगळ्यांसाठी बनवायचा असतो तेव्हा साखर कमीच असते. त्याऐवजी मनुका किंवा मग असे ड्रायफ्रूट्स टाकते, त्यांनी जरा जास्त चव येते. तर कपडे फोल्ड करून झाले आणि ते कपडे 2 दिवसाला सुकतात, त्यामुळे 2 दिवसालाच परत ते धुवावे लागतात. तर आता जे कपडे सुकून झाले ते फोल्ड करून ठेवले आणि जे धुवायला टाकायचे आहे ते मशीनमध्ये टाकून देते. पटापट स्वयंपाकही आवरून घेते आणि त्यानंतर मग मला एक्स्ट्रा कामं करायची आहेत. स्वयंपाक झालाय, त्यानंतर लगेचच ओटाही आवरून घेतला आणि आता शेंगदाणे भाजून घेते, रवा भाजायचा आहे. आणि काही गोष्टींची जर Preparation आपण आधीपासूनच करून ठेवली तर वेळेवर आपल्याला सगळ्या गोष्टी आयत्या मिळतात आणि कामही आपलं लवकर होतं. तर शेंगदाणे ऑलरेडी मी भाजून ठेवते, म्हणजे असेही खाण्यात येतात आणि काही भाजीमध्ये किंवा काही बनवायचं असेल तर त्यासाठी उपयोगी येतात. तर आत्ता जे शेंगदाणे मी भाजते आहे त्याची मला चिक्की बनवायची आहे. रियांशला चिक्की खूप आवडते आणि तसंही म्हणतात की लहान मुलांना चिक्की खायला देणं चांगलं असतं. सो बाहेरच्या चिक्कीपेक्षा मी घरीच चिक्की बनवते. तर त्याच्यासाठी शेंगदाणे भाजते आहे आणि यातही थोडेफार काढून ठेवेल. त्यानंतर मला रवाही भाजून ठेवायचा आहे आणि रवा तर इतका उपयोगी पडतो जर भाजलेला असेल तर अगदी 2 मिनिटात हलवा बनतो. 2 मिनिटात म्हणजे काहीच वेळ लागत नाही आणि पटापट नाश्ता रेडी होतो. रवा तर 2 किलो मी आणते, 1 किलो भाजून ठेवते आणि तसंही ना भाजलेलाच रवा जास्त लागतो. तसे साध्या रव्याचे काही पदार्थ मी जास्त बनवत नाही, मॅक्सिमम भाजलेलाच रवा लागतो. तर हा एक 1 किलो आणलेला रवा तोही आता भाजून ठेवते. पहिला आणला होता तो पूर्ण संपला. आणि आपण ना यूट्यूबवर बरेचदा बघतो की लसूण सोलायची सोपी पद्धत आहे. पाण्यामध्ये त्या आपण लसणाच्या ज्या पाकळ्या कळ्या आहेत त्या टाकतो. तर आज मीही हे ट्राय करून बघणार आहे. अदरवाईज हातानेच मी नेहमी सोलून घेते TV बघताना किंवा अशीच बसली असते तेव्हा. तर बऱ्यापैकी मोठा लसूण मानते, अगदीच त्या बारीक कळ्या असतात त्या लसणाच्या पाकळ्या, म्हणजे तो लसूणच मी आणत नाही कारण तसाही निवडायला खूप त्रास होतो. म्हणून वेळेवर आता एवढा लसूण मी थोडं पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यात टाकून बघते खरंच ती ट्रिक आहे ती वर्क करते का, आणि खरंच वर्क होत असेल ना तर ऑनेस्ट रिव्ह्यू मी याचा तुमच्याशी शेअर करेल, कारण मी अजूनपर्यंत ही ट्रिक केलेली नाही आहे. सो आता एका साईडनी शेंगदाणे भाजून घेते आणि इकडे पाणी ठेवलं आहे गरम करायला. तर थोडंसं येस कोमटपेक्षा थोडं पाणी गरम करून घेते आणि त्यानंतर या पाकळ्या त्यात टाकते. तर पाणी थोडं गरम झालेलं आहे, कोमट नाही आहे, कोमटपेक्षा जरा जास्त गरम आहे. गॅस बंद करते आणि या सगळ्या पाकळ्या यात टाकलेल्या आहेत. तर यावर झाकण ठेवते आणि 5 मिनटं हे असेच होऊ देते. तोपर्यंत शेंगदाणे भाजून होतील आणि आपण बघूया ही जी ट्रिक आहे ती वर्क करते का. तर इथे मी थोडा लसूण सोलून बघितला आणि तुम्हालाही करून दाखवते. तर येस, it works. म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने आणि पटापट लसूण सोलल्या जात आहे. हे बघा, म्हणजे नॉर्मल लसूण सोलताना आणि असा लसूण सोलताना ही थोडीशी सोपी पद्धत आहे. येस बघा, पटापट सोललं जात आहेत आणि अशा प्रकारे आता सगळा लसूण मी सोलून घेते. आहे थोडंफार सोपं, तर कवर त्याचं नरम होतं आणि म्हणून ते पटापट सोललं जात आहेत. सो मस्त करून बघा, खूप सारा लसूण एकदमच सोलला जाईल. आता हे 2 गाठे होते, म्हणजे एकदम मला वाटतं की 10 मिनिटात सगळे सोलून होतील. मस्त, मला आवडली ही ट्रिक, नक्की तुम्हीही ट्राय करा, खूप वेळ वाचेल. शेंगदाणे भाजून झाले आणि रवा अजून भाजतेच आहे, तोपर्यंत एवढ्या लसूणच्या पाकळ्या सोलून झाल्यात. आणि जसं मी दाखवलं की खरंच ते वर्क करतंय. हे जे कवर आहे ना ते थोडं नरम पडतं आणि त्यामुळे सहज ते निघतंय, म्हणून लसूण सोलायची खरंच सोपी पद्धत आहे. आत्तापर्यंत मी ट्राय केली नाही, खूप दिवसापासनं बघितली होती, आईनेही सांगितली, पण असं वाटायचं की ज्या लसूणच्या पाकळ्या आहेत ना, म्हणजे ह्या ज्या लसूण आहेत तोही नरम पडेल, पण तेवढासा नरम पडत नाही, कारण फक्त कवर नरम पडतं. फार जास्त गरम पाण्यात आपल्याला टाकायची नाही आणि पाणी गरमच आहे, अजून पूर्ण थंड झालेलं नाही आहे. सो मस्त, नक्की ट्राय करा, खूप वेळ वाचेल. आणि आता माझा हा रवा जो भाजून झाला आहे तेही आठवड्याभराचं माझं काम झालेलं आहे. नाश्त्यासाठी, टिफिनसाठी एवढा रवा पुरेसा आहे, 1 kg. So तर आता हे पटापट 5 मिनिटात मला वाटतं की होऊन जाईल सगळं काम. त्यानंतर मला झाडांना थोडंसं खत टाकायचं आहे.
तर हे जे खत आहे ते शेतामध्ये जे वापरतात ना, तर हे मी माझ्या मामांकडून आणलेलं, 1 kgचं आणलेलं आणि अगदी थोडं म्हणजे चमचाभर टाकावं लागतं, जो आपला टीस्पून असतो त्या चमच्याने. आणि जास्त प्लांट्स नाही आहे तर महिन्यातून एकदा, एकतर महिन्याच्या शेवटी किंवा मग महिन्याच्या सुरुवातीला असं माझं रुटीन आहे. तर जे मोठे प्लांट आहे त्यामध्ये टीस्पून टाकते आणि छोटे असतील त्यामध्ये हे खत टाकायचं नसतं, कारण ते खूप स्ट्रॉंग आहे, त्यांनी ना झाड जळून जातं म्हणजेच सुकून जातं. तर टाकून घेतलं, त्यानंतर मातीही थोडीशी वर खाली करून घेतली आणि त्यानंतर पाणी घालणार आहे. पाणी जवळपास संपायला आलं होतं आणि फायनली फिल्टर सगळे चेंज झाले जे आतमधले खराब झाले होते. तसंही पावसाळ्यामध्ये ना वारंवार cleaning ची गरज लागते. तर आता एक पहिलं पाणी फेकून दुसरं पाणी मला वापरता येईल. फायनली फिल्टर क्लीन झालं आहे. याला म्हणतात टाइमपास करणे. खरं तर मला हा गेम खेळायचाच नव्हता. कार्ड्स आहे आणि त्याचा आम्ही काय बनवतोय घर तो म्हणत होता आणि तो खेळता खेळता मलाही तो खेळायला लावते आणि माझी इच्छा नसतानाही मी त्याच्यासोबत ते खेळ खेळते. आणि हाच विचार नेहमी करत असते की चला ठीक आहे, आत्ता तो लहान आहे, त्याच्यासोबत हीच वेळ आहे खेळायची, नंतर तो मोठा झाल्यानंतर कुठे ते कार्ड्स आणि हे सगळं करणार आहे. म्हणून मीही माझं लहानपण त्याच्यासोबत जगून घेते. कधी कधी मजा येते आणि कधी कधी खरंच खूप टाइमपासही वाटतो. तर थोड्या वेळ त्याच्याशी खेळले, त्यालाही मजा येते. आता ना ॲक्च्युली पाऊस चालू आहे म्हणून खाली त्याला तेवढं खेळता येत नाही आहे, सगळेजण येतही नाही, त्यामुळे त्याचा खेळ कमी झाला आहे, म्हणून तो मला असं बिझी ठेवतो. तर त्यानंतर ना मी आता दीप अमावस्या आहे म्हणून सगळे दिवे जे आहे माझ्याकडे फार असे दिवे नाही आहेत, मोजकेच दिवे आहेत. आणि कशाला हवेत ना जास्त दिवे, म्हणजे उगाचच पसारा किंवा मग मला घ्यायचे आहेत तर त्या 2 समया घ्यायच्या आहेत. दिवे माझ्याकडे जे आहेत ते इनफ आहेत, तर ते सगळे घासून घेते, म्हणजे दीप अमावस्याच्या दिवशी मला वेळेवर या सगळ्या गोष्टी करायची गरज पडणार नाही. कमी आहेत दिवे, पण जेवढे आहेत तेवढे सगळे स्वच्छ करून घेते. जी तांब्याची भांडी आहे ना माझ्याकडे तीही मी स्वच्छ करून घेणार आहे. आता लगेचच नाही, आता जे बाजूला एक छोटंसं बरणं ठेवलं आहे ते मी क्लीन करून घेतलं आहे आणि त्यात पाणीही भरून ठेवते. आणि काचेचा किंवा स्टीलचा जग डायनिंगवर ठेवल्यापेक्षा मला हे बरं वाटतं, यातून कसं छान पाणीही पिलं जातं आणि रियांशला फिल्टरमधलं पाणी घेता येत नाही, तर या छोट्याशा बरण्यातून त्याला जेव्हा पाहिजे तेव्हा तो पाणी घेऊ शकतो.
संडेला दीप अमावस्या आहे आणि त्यासाठी दिवे आत्ता स्वच्छ करून ठेवले. नेहमी पूर्वतयारी कधीही बेटर असते. आणि स्वयंपाकही करून झाला आहे. अश्विनला यायला थोडासा अर्धा तास उशीर आहे. रियांश खाली खेळतोय आणि त्यात माझ्या मैत्रिणीचा कॉल आला की झुडिओमध्ये लागलाय सेल, चलतेस का? तर काही शॉपिंग करायची असेल आणि मी नाही म्हणणार असं कधीच होत नाही. सो मलाही जेवायला थोडासा वेळ आहे, तशीही मी थांबलीच असते. बरं झालं स्वयंपाक झाला. तर आता झुडिओमध्ये जाते आणि आता मी इथून पुढे दुसरा व्हिडिओ कंटिन्यू करेल, कारण हा व्हिडिओ जर परत कंटिन्यू केला तर खूप मोठा होईल, म्हणून आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. आजचं पूर्ण व्लॉग बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि चला मग उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.